हनुमानजींना पंचमुखी रूप कसे मिळाले? राम आणि रावण यांच्यातील युद्ध अत्यंत भयंकर चालू होते. रावणाला आपला पराभव जवळ येत असल्याचे जाणवले. त्याने आपल्या मायावी भाऊ अहिरावणाला बोलावले. अहिरावण माता भवानीचा परमभक्त आणि तंत्रमंत्राचा ज्ञाता होता. त्याने आपल्या मायावी शक्तींचा वापर करून राम आणि लक्ष्मण यांना पाताळ लोकात नेले. त्याच्या मायावी प्रभावामुळे राम आणि लक्ष्मण गाढ झोपेत गेले. काही वेळानंतर विभीषणाला हे समजले की हे काम रावणाचे आहे. त्यांनी हनुमानजींना सांगितले की ते पाताळ लोकात जाऊन राम आणि लक्ष्मण यांची मदत करावी. हनुमानजी पाताळ लोकात पोहोचले तेव्हा त्यांना त्यांचा पुत्र मकरध्वज भेटला. त्यांनी मकरध्वजाशी युद्ध केले आणि त्याला पराभूत केले. त्यानंतर ते राम आणि लक्ष्मण यांना भेटले. हनुमानजींना तिथे पाच दीपक दिसले, जे अहिरावणाने माता भवानीसाठी पाच दिशांमध्ये लावले होते. या पाच दीपकांमध्ये एक मोठे रहस्य होते. जर हे पाच दीपक एकाच वेळी विझवले गेले तर अहिरावणाचा वध होऊ शकतो. हे पाच दीपक एकाच वेळी विझवण्यासाठी हनुमानजींनी पंचमुखी रूप धारण केले. त्यांनी उत्तर दिशेला वराहमुख, दक्षिण दिशेला नरसिंहमुख, पश्चिम दिशेला गरुडमुख, आकाशाकडे हयग्रीवमुख आणि पूर्व दिशेला हनुमानमुख धारण करून सर्व दीपक एकाच वेळी विझवले. त्यानंतर हनुमानजींनी अहिरावणाचा वध केला आणि राम आणि लक्ष्मण यांना मुक्त केले. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.